शिवजयंतीनिमित्त काल सातपूरच्या श्री छत्रपती शिवाजीनगर येथील मनपाच्या शिवाजी विद्यालयाच्या भव्य प्रांगणात प्राध्यापक वसंत हंकारे यांनी बाप समजून घेताना या विषयावर भावस्पर्शी, हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी असे व्याख्यान दिले. व्यासपीठावर या कार्यक्रमाचे आयोजक तथा माजी सभागृह नेते दिनकर पाटील, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अमोल पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, एल डी पाटील स्कूलच्या संचालिका ज्योती कटाळे आदी उपस्थित होते. क्षणिक सुखासाठी वडिलांना विसरू नका, त्यांनी भोगलेले दिवस लक्षात ठेवा, त्यांना अपमानित करू नका, त्यांचे कष्ट, जिद्द, चिकाटी लक्षात घ्या. मुलींनो, प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकून स्वतःचे आयुष्य बरबाद करू नका. पंधरा ते वीस वर्ष आपल्याला सांभाळलेले असते, त्यांच्या अन्नात प्रेम करून माती कालवू नका. आई वडील समाजात ताट मानेने फिरले पाहिजे. चुकीच्या वागण्याने आपला बाप अर्धमेला होतो, त्याला समाजात तोंड दाखवायला जागा राहत नाही. जोपर्यंत आई बाप जिवंत आहे तोपर्यंत जीव लावा. देवाच्या पायावर लाखो रुपये घातले तरी बाप परत येणार नाही, अशा प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या प्रभावशाली शब्दांनी विद्यार्थी ढसाढसा रडले.
पैसा देशील का रे बाबा? ए पैसा आलं माझं की तुला देतो. येणार आहेत माझं पिकाचं पैसे, माझं कर्जाचं पैसे, कर्ज काढलंय बघ, आल्या आल्या तुझं पैसे देतो रे बाबा तुला. ए नालायक हरामखोरांनो, त्या मोबाईलवर नको ते चाळे करता, आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करता. निर्लज्ज ना तुम्ही, आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करता, लाज वाटली पाहिजे. बाग पोरे, जास्त काय मी सांगत नाही बाग, पण ऐक पोरा, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं पाच मिनिटात सांगतो आणि मी इथं थांबतो. बाग इकडे बाग, ए आज पळत पळत जायचं. आईला दोन प्रश्न विचारलेच ना रे, आता बापाला प्रश्न विचारायचा. बाग बापाची वाट बघत बसायचं घरात. सात वाजलेत अजून बाप आला नाही, आठ वाजलेत अजून बाप आला नाही, रात्रीच्या नऊ वाजले, बापाची वाट का बघायचं तुला सांगतो का ग? इकडे बघ, तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं पोरानो, तीन वेळचं, सकाळ दुपार आणि संध्याकाळ. आणि ते तीन वेळचं अन्न रोज आमच्या ताटात यावं म्हणून सकाळी सात वाजता तुझा बाप घर सोडतो आणि रात्रीच्या दहा वाजता तुझा बाप घरी येतो. कारण माझ्या लेकरांच्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न आलं पाहिजे. पुरी, आज त्या बापाची वाट बघत बसायचं घरामध्ये. ए आज त्या बापाची वाट बघत बसायचं घरामध्ये. ए सात वाजलेत बाप, अजून बाप नाही दिसला. आठ वाजलेत अजून बाप नाही दिसला. रात्रीचे नऊ वाजले अजून बाप दिसला नाही. दहा वाजले, आला रा आला बाप. एकच काम करायचं बघ पोरी, आला रा आला बाप घरामध्ये.
एकच काम करायचं बघ, कशाचाही विचार करायचा नाही, कशाचाही विचार करायचा नाही. हे पोरी, पळत पळत जायचं बघ, पळत पळत जायचं आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. हे पोरी, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या गालावर पडत. तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का, पोरी काय झालं? हे असं हंबरडा का फोडलास पोरी? आजपर्यंत तू कधीच रडली नव्हतीस, काय झालं? शाळेमध्ये कोण काय बोललं का? बाई काय बोलल्या का? आई काय बोलली का? तुला काय झालं का? काय झालं पोरी? मला सांग लवकर, लवकर सांग मला पोरी. त्यावेळेला बापाला सांगायचं, पप्पा मला काही नाही झालं, पप्पा, पप्पा मला कोणी काही नाही बोललं, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलले, मला कोणी काही नाही बोललं. पप्पा जेव्हा मी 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 जेव्हा एक वर्षाची होती ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. आता मी मोठी झाली, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते पप्पा.